तर आज शिकणार आहोत आपण मैत्रिणींनो पफ स्लीव डिझायनिंग. तर स्लीव डिझाईन कशी करायची पहा. तर त्यासाठी मी घेतलेला आहे कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पिसाचा, खूप छान असा कपडा घेतलेला आहे, भरपूर असा लांबीला आणि रुंदीला पण भरपूर घेतलेला आहे. त्यानंतर बघा काठ पण आहेत, मी साडीचे काठ वेगळे काढून घेतलेत आणि अस्तरची बाही व्यवस्थित अशी बरोबर काढून घेतलेली आहे. आणि त्यासाठी लागणार आहे आपल्याला न्यूज पेपर. तर स्लीव पफ स्लीव डिझाईन बनवण्याकरिता आपल्याला लागणार आहे न्यूजपेपर आणि बरोबर अशी काढलेली अस्तरची बाही. तर पहा दहा इंच माझी बाहीची उंची आहे आणि मी अकरा इंच पूर्ण घेतलेली आहे ही बाही बरोबर कट करून. त्यानंतर आता काय करायचं आहे, आपले काठ मोजायचे आहेत आपल्याला. तर काठ आहेत माझे पाच इंच, तर तुमचे किती आहेत तेवढे मोजायचे, सहा पाच चार किती असू शकतात. ते काठाची रुंदी मोजायची आणि इथं अशी एक खूण करून घ्यायची. हे पहा अशी व्यवस्थित बघा मैत्रिणींनो. तर खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज पफ स्लीव डिझाईन दाखवणार आहे. तर पहा आता आपलं बाकी आहे सहा इंच. ओके, त्यानंतर काय करायचं आहे बघा, हा डबल पेपर आहे न्यूजपेपर, तर दोन्ही साईडचे आपल्याला बाही काढून ठेवायचे आहेत, त्यासाठी मी डबल पेपर घेतलेला आहे. हे पहा आता मी व्यवस्थित अशी पेपरवरती बाही काढून घेणार आहे. सहा इंच आपलं जे उरलेलं आहे पाच इंच काठामध्ये गेलं आणि बाकीचं जे सहा इंच आहे त्यामध्ये आपण पेपरची बाही काढून घ्यायची आहे, कारण याच पेपरच्या बाहीवर आपल्याला पफ स्लीव डिझाईन बनवायची आहे, म्हणजे चुन्या वगैरे टाकायच्या आहेत पुढे. त्यासाठी आपण पेपर काढून घेऊया बाही सहा इंचाची पेपरवरती. अतिशय सावकाश आणि सविस्तर पद्धतीने मी तुम्हाला पफ स्लीव डिझाईन दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो हे पहा बघू शकता दोन बाही निघालेल्या आहेत आपल्या पेपरच्या. त्यानंतर बघा ही आपली अस्तरची बाही आहे. ओके, सहा इंच काढली आपण, आता पहा बरोबर सहा इंच आहे. ओके ओके त्यानंतर इथं आपले काठ आहेत आणि ही डबल आहे, तर एका बाहीला एकच पेपरची बाही लागणार आहे आपल्याला. आता काय करायचं, सर्व बाजूला ठेवून द्यायचं आणि जे कपडा आहे ना आपला, आता कपड्याची लांबी भरपूर घ्यायची पण उंची किती घ्यायची. आता आपली बाही सहा होती बरोबर, पेपरचे जेवढी आपण काढली सहा इंच, त्यामध्ये दोन तीन इंच एक्स्ट्रा घ्यायचं. हे पहा असं रुंदीला लांबीला तर भरपूरच घ्यायचं आहे. आता काय करायचं पहा, त्याचा सेंटर काढायचा, जो कपडा काढलाय ना आपण त्याचा सेंटर काढायचा आणि दोन दोन इंचावरती हे पहा अशा काय करायच्यात चार खुणा करून घ्यायच्यात चॉकने. हे पहा अशा एक दोन तीन चार. त्यानंतर या बाजूला पण आपल्याला काय करायचंय चार अशा खुणा करून घ्यायच्यात. ओके, त्यानंतर या साईडला बघा इकडे पण आपल्याला दोन दोन इंचावरती म्हणजे जे सेंटर काढलं कपड्याचा तिथून साईडनी दोन दोन इंच हे पहा अशा पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायच्या चार. इथं आपल्याला चुन्या टाकायच्या आहेत बरं.
हे पहा असं. ओके, तर कपडा भरपूर लागतो मैत्रिणींनो पफ स्लीव डिझाईन बनवायला, जवळजवळ अर्धा ब्लाऊज पीस डिझाईनलाच लागतो. तर पहा चार अशा खुणा मी सगळीकडून करून घेतलेल्या आहेत. आता चुन्या कशा टाकायच्यात बघा, एका साईडचं मी काढून ठेवते बाजूला. आणि आता पहा इथं काय करते बघा, ही एक चुनी उचलली, यावरती ठेवली, दुसरी यावरतीच, तिसरी पण इथेच आणि चौथी पण इथेच. इथं अशी मी शिलाई मारून घेते, एकावरती एक ठेवायच्या आहेत. हे पहा असं. आता दुसऱ्या साईडचं पण त्याच पद्धतीने चुन्या उचलायच्या, हे पहा असं, आणि इथं पण शिलाई मारून घ्यायची. इथं तुम्ही टाचणी वगैरे लावली तर तुम्हाला शिलाई मारावीच लागणार आहे. हे पहा असं. त्यानंतर बघा आता एका साईडने आपलं झाले क्लिअर. आता दुसऱ्या साईडचं सेंटरच्या शेजारी काय करायचं, अर्धा इंचावरती एक चुनी उचलायची, अर्धा इंचावरती अशी घडी घालून ठेवायची. त्यानंतर ह्या बाकीच्या ज्या तीन उरलेल्या आहेत त्या त्याच्या शेजारी अर्धा अर्धा इंचावरती अशा दोबडून घ्यायच्या. ओके, त्यानंतर दुसऱ्या साईडचं पहा, हे पहा अशा पद्धतीने चुन्या व्यवस्थित घ्यायच्या आहेत सेंटरपर्यंत. आता हा सेंटर आहे, हे पहा अशी पहिली चुनी अर्धा इंचावर, दुसरी, तिसरी, हे पहा अशी, त्यानंतर ही चौथी चुनी घ्यायची अशी, आणि हे सर्व ज्या चुन्या आहेत त्यावरती अशी शिलाई मारून घ्यायची, सरकून द्यायचं नाही इकडे इकडे. त्यानंतर बघा आता आपण जी बाही काढली होती पेपरची ती घ्यायची आहे आणि त्याचा सेंटर काढायचा. हे पहा अशा पद्धतीने तो सेंटर पहा इथं ठेवायचा. ओके, आणि सगळीकडून पेपरची बाही जोडून घ्यायची कापडावरती व्यवस्थित. बघा ज्यावेळेस तुम्ही कधी पफ स्लीव डिझाईन शिवता त्यावेळेस हीच पद्धत वापरा आणि पफ स्लीव डिझाईन शिवा. हे पहा असं व्यवस्थित चुन्या एकावरती एक ठेवायच्यात, खालीवर होऊन द्यायच्या नाहीत. ओके, तर आता काय करायचं आहे बघा, जे साईडला कपडा आहे ना तो कट करून टाकायचा आहे. सर्व कपडा जो होता साईडचा तो मी कट करून टाकलाय. हे पहा उलट्या साईडने असं दिसतं. आता आपल्याला पेपर आत्ताच काढायचा नाही बाजूला, त्या अगोदर काय करायचं आहे बघा, आता इथं आपले काट आहेत बरोबर, तर काट लावून घ्यायचे आहेत. हे पहा आता हे काट आपले दोन्ही बाईचे आहेत माझे डबल, तर मी एक काढून घेते, आता एक लावते बघा. अशी शिलाई मारायची आपल्याला, काट उलटे ठेवायचे आहेत आपल्याला त्या बाहीवरती. सरळ बाही ठेवली, त्यावरती काट जोडून घेतली, त्यानंतर काठावरती दाब शिलाई मारते मी आत्ता. हे पहा अशी जास्तचं काट कट करून टाकला. त्यानंतर काय करायचं बघा, बाही उचलायची आपल्याला अस्तरची एक, हे पहा अशी. ओके, त्यानंतर आपल्याला जशी आपण अस्तरची बाही जोडतो त्याच पद्धतीने ही बाही जोडायची आहे.
पेपर आत्ताच काढायचा नाही आहे मैत्रिणींनो. ओके, त्यानंतर दाब शिलाई मारली. आता काय करायचं आहे आपल्याला, पेपर उघडायचा नाही. त्यानंतर बघा पूर्ण बाहीला सगळीकडून शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो खूप सावकाश आणि सविस्तर माहिती देत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पफ स्लीव डिझाईन कशी बनवायची ते दाखवत आहे. तर व्हिडिओला लाईक नक्की करावं आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन डिझाईन शिका. तर पहा आता मी पेपर उघडत आहे, म्हणजे सर्व पेपर काढून टाकते. आता तुम्ही डिझाईन बघू शकता, हे पहा खूप छान. आणि जरी थोडाफार पेपर राहिला कपड्याला तरी तो निघून जाऊ शकतो, असं नाही की सगळंच काढायचं, काढू पण शकता, नाही काढला तरी चालेल, तो निघून जाईल आपोआप. ठीक आहे, तर पहा अशी आपली बाही रेडी झालेली आहे. आता आपण काय करूया, दोन तिथे एक अगोदर एक मारली आणि आता ही एक शिलाई मारून घेऊया आपण. इथं तुम्ही लेससुद्धा लावू शकता. आता बघा आपली स्लीव बरोबर आलेली आहे. ओके, तर इथं आपल्याला लावायचं आहे एक बटन. तर मस्त अशी आपली पफ स्लीव डिझाईन झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा, नाही समजला तर कमेंट्स पण करा. तर लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो. व्हिडिओला खूप मेहनत घेतली, तर ज्यांनी कोणी पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांची मी मनापासून आभारी आहे. Thank you so much. चला बाय, टेक केअर.